नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत बैलगाडा शर्यतील जगातील सर्वात मोठी शर्यत माननीय श्री डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवस निमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान ओपनचं भव्य जंगी मैदान पार पडत आहे. आणि यो मैदान मंगळवार दिनांक एक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठेवण्यात आलं आहे. आणि ठिकाण आहे कोडेली रस्ता, कोनल शेजारी, वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे होणार आहे. आणि एक आनंदाची बातमी आहे, आपल्या सर्वांची लाडकी हिंदकेसरी जोडी सज्ज आहे या भव्य ओपन बैलगाडा शर्यतमध्ये. तर पाहूया कोणती हिंदकेसरी जोडी आहे. तर बघूया, ओरिजिनल दशम हिंदकेसरी बकासूर सोबत डबल हिंदकेसरी घोटचा छोटा सर्जा पळणार आहे. तर मित्रांनो, अशी अपडेट आपल्याला मिळाली आहे. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेट्स. धन्यवाद.